श्री gurucharitra अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्याची विनंती ऐकोन सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाव गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन तुझ विवेका. अत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासून. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वांठाई. आपो नारायण म्हणोनी पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण, सर्वा ठाई वासपूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण, अंड निर्मिले हिरण्यगर्भ. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली द्वैका. एक आकाश एक भूमिका, होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिली चौदाही भुवने. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयाशी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जन ब्रह्मपुत्र. मरीच अत्री अंगिरस, पुलत्स्य पुलह क्रतु वशिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मापुत्रांमधील अत्री, तेथून पीठ गुरु संतती. सांगेन एक एकचित्ती, सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषींची भार्या, नाम तिचे अनुसुया. प्रतिव्रत शिरोमणिया, जगदंबा तेची जाना. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गैश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी, त्रिमूर्ती पाशी जाऊनी. विनवता ती प्रकाशोनी, आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया, प्रतिव्रता श्री अनुसुया. आचार तिचा अगम्य, काय सांगो विस्तारुनी. पती सेवा करी भक्तीसी, मनोवाक्य काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखुनी, सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिसे लागे म्हणूनी, मंद मंद तपतसे. अग्नी झाला अति भीत, शीतळ असे वर्तन. वायू झाला भयचकित, मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवूनी देखा, नम्र जाहली तिची पादुका. शाप देईल म्हणून ऐका, समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान, कवन देवाचे हिरोन. एखाद्याचे वर देतीची जाण, तोही आमते मारू शके. त्यासी करावा उपाय, तू जगजाता देवराय. जाईल आमचा स्वर्ग ठाय, म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाय यासी, सेवा करू आम्ही तिसी. तिच्या दारी अहर्निसी, राहू चित्ते धरोनी. ऐसे ऐकून त्रयमूर्ती, महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती, पतिव्रता म्हणता ती. व्रतभंग करुनी तीसी, घेऊन येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतलासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे, त्रयमूर्ती वेशे धरती. भिक्षुकाचे आश्रमा आले सतीचे अभ्यागता होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसुयेशी आश्वासून, अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुनी बहुत पिडोन आम्ही आलो अतिथी त्वरित द्यावे आम्हा अन्न अथवा जाऊ आणिक ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही ठाकूनी आलो याच कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकून अनुसूया नमन केले अतिविनया बैसकार करुनिया शालन केले चरण त्यांचे अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी सेवेची म्हणतसे हर्षी. आरोगन सारिजे अतिथी म्हणती तयवेळी करोनी आलो आपण आंघोळी ऋषी येती बहुत वेळी. त्वरित आम्हासी भोजन द्यावे वासना पाहुनी अतिथींते काय केले प्रतिवते घातले त्वरिते. केला तेथे बैसकार बैसून या पाटावरती घृतेसी पात्र अभिधारी घेऊन आली आपण शिरी शाकपाक तयवेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखुनी तुझे रूप सुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन अनुसूया करी चिंतन आपले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रत शिरोमणी विचार करी अंतकरणी अतिथी विमुख तपोहिनी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असेल तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारून मानसी तथास्तु म्हणे तयासी भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्रे फेडून झाली नग्न. म्हणे अतिथी बाळ माझी नग्न होऊनी सती देखा घेऊन आली अन्नोदका तव तिचे जाहली बाळका ठायान पुळे लोळती. बाळके देखोनी अनुसूया भयचकित होऊन या पुनरपी वस्त्रे नेसून या आली तया बाळकांपाशी. रुदन करती तिन्ही बाळ अनुसूया राहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकांसी स्तनपान देतसे हर्षी एक सोडून एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल काय घडले त्रयमूर्तीचे बाळक झाले स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्तसमुद्र वडवाग्नी जान त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्राह्मयासी सृष्टी रचने अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवस्त्र काळाग्नी रुद्र स्तनपान करवी अनुसूया सुंदर तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसूया ऐसी अत्रीची रमणी न होती मागे एकली कवनी त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकांसी खेळवितसे तिघांसी घालूनी बाळका पाळणे. पर्यंदे गाई तयवेळी पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अति कुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संभोकितसे त्रिमूर्तीसी इतके होता तयवेळी. माध्यान्हकाळी अतिथी वेळे अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा घरात आला अवलोकित तव देखिले अनुसूयास गात कैची बाळे ऐसे म्हणत पुसतसे तयवेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी जाणे असे पाहत त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू रूपनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तयवेळी. बाळे राहिले पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी.
साधू साधू अत्री ऋषी अनुसूया सत्य पतिव्रता तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग जे इच्छिसी. अत्री म्हणतसे सतीशी जे वांछिसी ते माग आता. अनुसूया म्हणे अत्रीसी प्राणेश्वरू तूच होशी देव पातले तुमचे भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमुच्या घरी राहावे आमुच्या पुत्रांपरी हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकोनी वर दिदला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रयमूर्ती राहिले तिचे घरी अनुसूया पोशी बाळकांपरी नामे ठेविले प्रीतिकरी त्रिवर्गाची परियेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसूयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहुनी माताभिमुखा निरोप मागती कवतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वासा आमुते नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुणी चित्ती त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरुणी तुमचे चित्त श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना आपुलाले. अनुसूयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रेय ऐका मूळपीठ श्री गुरुचे. ऐसे परिसिद्ध देखा सांगेन कथा नामधारका संतोष करुणी प्रश्न ऐका पुसतसे सिद्धासी. दत्तात्रेयचा अवतारू सांगितला पूर्वापारू पुढे मागती अवतार जाहले गुरु कवने परिनिरोपावे. विस्तारुनी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी स्त्री श्री गुरुमूर्ती अवतार जाहले कैसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळा विष्ठे लादती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथन नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.